नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जुन्या साडीचा वापर कसा करायचा ते दाखवणार आहे. याच्याकडे बघ माझ्याकडे साडीमध्ये थोडा कापड उरलेला आहे, सुंदर असे आयडिया बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी मी साडी घेतली आहे. इथे थिकनेससाठी बघा बेडशीट घेतलं आहे जुनं. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा आपण असं हे डबल फोल्डचं कापड आहे बघ माझ्याकडे असं. तुम्हाला माप दाखवते आधी मी, एक माप घ्यायचं आपल्याला. इथं बघा आता ही रुंदी आहेत ना, ही आपल्याला घ्यायची आहे 26 इंच. आणि जी बघा ही उंची आहेत ना ती घ्यायची आहे आपल्याला 24 इंच. 26 आणि 24 बघा, 26 आणि 24 इंचचे आपल्याला दोन भाग कट करून घ्यायचे आहे. इथं तुम्ही बघू शकता, दिसत असेल तुम्हाला 26 आणि 24 आपण दोन भाग कट करून घ्यायचे आहे. तर आता मी कट करून घेते बघा, तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपण बघा दोन भाग कट करून घ्यायचे आपल्याला. आता याचे सुद्धा माप साईजची आपल्याला बेडशीट दोन पार्ट तयार करायचे बघा. अशा पद्धतीने आपण बेडशीट सुद्धा दोन पार्ट तयार करून घेणार आहोत. बघा हे दोन पार्ट आहेत ना, ते आपण तयार करून घेऊ. हा दुसरा पण पार्ट बघा मी कट करून घेते. बघा अशा पद्धतीने आपण आता कटिंग करून घेतली आहे. एक्स्ट्राच आहे ते आपण नंतर कट करून टाकू. दोन्ही पण पार्ट आपले कटिंग झालेले आहे. आता या ठिकाणी आपण बघा एक पेन पण घेणार आहोत. इथे बघा असे पेन घेणार आहोत आपण इथं.
एवढी चेन आपण कट करून घेऊ 26 इंचाची. बघा इथे एक चेन पण मी कट करून घेतली, म्हणजे आपण एक रनर सुद्धा घेऊ. चला तुम्हाला स्टिचिंग दाखवते एकदम सोप्या पद्धतीने मी. तर आता आपण बघा एकदम सोप्या पद्धतीने स्टिचिंग बघणार आहोत. जो बेडशीटचा पार्ट आहे तो आणि साडीचा पार्ट आहेत ना ते बघा असे जॉईंट करून घ्यायचे आहे. पूर्ण चारी पण साईडने कडेकडे आपण शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपलं थिकनेस वगैरे आहेत ना ते चांगलं येईल. याच्यामध्ये तुम्ही गोणी वगैरे सुद्धा वापरू शकता, तर अजून छान वाटेल. बेडशीट आणि साडीच्या बघा आजच्या साईडने मध्यभागी सेंड हे करायचं, गोणी टाकायची, म्हणजे अजूनच छान लुक दिसेल. पण आता बघा इथं मी नाही टाकलेलं आहे. इथं आपण कडेकडेने शिलाई मारून दोन्ही पण पार्ट आपल्याला याच पद्धतीने तयार करायचे आहेत. आता त्याच्यामध्ये तुम्ही थोड्याशा आडव्या उभ्या पण शिलाई देऊ शकता. इथं मी 2 तिरकस शिलाई मारून घेते, म्हणजे लवकर होईल, जास्त वेळ नाही लागणार. या ठिकाणी बघा शिलाई मारून झाली आहे. एक्स्ट्रा जो आपण बेडशीटचा कापड आहेत ना उरलेला बघा साईडने तो कट करून घेऊ. आता इथं बघा सेम याच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी बघा आपले दोन्ही पण पार्ट तयार झाले आहेत. आता आपण काय करायचं आहे बघा, 26 इंचाची जी बाजू आहेत ना त्याला आपण चेन लावून घ्यायची आहे. बघा अशी. चला तुम्हाला दाखवते चेन कशी लावायची, ते पण खूप सोपी आहे. म्हणजे आपला एक मोठा पीस तयार होईल. कापड बघा जी 26 इंचाची साईड आहेत ना ते कापड सुईचं आहे. चेन उलटी ठेवायची आणि चेनच्या बघा असं कडेकडे आपण शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथं चेन मी ऑनलाईनच घेतली आहे, तुम्हाला जर घ्यायची असेल तर घेऊ शकता. तर 10 रुपये मीटर भेटते, ऑनलाईनच मागवली होती. थोडीशी चेन जास्तच कट करायची 1 इंच, कारण आपण रनर वगैरे पण टाकायला लागतं ना म्हणून. आता दुसरा पार्ट जो आहे ना बघ 26 इंचाचा, तो सुद्धा आपण इथं दुसऱ्या साईडने जॉईंट करून घ्यायचा आहे. बघा असं या पद्धतीने. याला सुद्धा सेम तशीच शिलाई द्यायची आणि दाबटीप देऊन घ्यायची आहे.
बघा इथं सरळ शिलाई झाली आहेत आपली देऊन. तर एक दाबटीप द्यायची बघा, कापड खालच्या साईडने फोल्ड करायचं, वरून एक दाबटीप द्यायची म्हणजे फिनिशिंग छान येते चेनची. आता ही साईज तुम्ही लहान मोठी पण करू शकता, ही भरपूर मोठे साईजचं झालं ते. आता बघा हे दोन पार्ट आहेत ना ओपन, ते चेन लावल्यानंतर बघा असे जॉईंट करून घ्यायचे खालच्या साईडने. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून एक सुंदर अशी ऑर्गनायझर तयार करून दाखवणार आहे, ते पण खूप सोपं आहे, याच्यापेक्षा दिसायला छान दिसणार आहेत ते. त्याच्यामुळे आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती प्रेस करून ठेवा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल व्हिडिओचं. या ठिकाणी बघा आपण डबल शिलाई मारून घेतली आहे, तर आता तुम्हाला खाली ठेवून दाखवते. आता बघा चेन आपण हे केलेले आहेत ना, त्याच्यावरती आपण 6 इंच बघा असं पकडायचं आहे अंदाजाने. बघा इथं असं वरती चेनच्या वरती असं तयार करून घ्यायचं. बघा इथं मी 6.5 इंच जागा सोडली आहे, तर इथं आपण 5.5 इंचाचे असे बॉक्स तयार करून घ्यायचे. चारी पण साईडला सेम टाकायचं माप, 5.5-5 इंचाचे असे असे चौकोन आपल्याला आखून आणि कट करून घ्यायचे आहे. चला हे कट पण करून घेते मी. इथं बघा हे चौकोन पण मी इथं कट करून घेतले. चला इथं कट करून घेतलं. इथं बघा आपले जे ओपन साईड आहेत ना इथं या दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथं बघा मी शिलाई मारून घेतलेलं आहे. आता हे चौकोन कट केलेले आहेत ना ते आपण अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि याला शिलाई मारून घ्यायचं आहे. त्याला शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा अशा पद्धतीने चारी पण कॉर्नर आहेत आपण असे तयार करून घ्यायचे आहे. खूप सोपं आहे. याच्यात भरपूर सारे बघा आपले दोन ब्लँकेट बसतात मोठे मोठे, इतक्या मोठ्या साईजचं झालं ते तयार, जास्त वेळ पण लागत नाही याला. उद्या तुम्हाला जे ऑर्गनायझर दाखवणार आहे ना ते याच्यापेक्षा सोपं आहे आणि दिसायला पण ते खूप छान आहेत. बघा या ठिकाणी आपण आता आपले कॉर्नर हे तयार करून घ्यायचे आहेत. डबल डबल शिलाई मारायचं म्हणजे शिलाई व्यवस्थित होते. याला तुम्ही पायपिंग वगैरे पण करू शकते नंतर. चला ते ओपन करून घेते बघा इथं आणि तुम्हाला कपडे वगैरे ठेवून दाखवते, म्हणजे फायनल लुक कळण करायच्यामुळे आपण गोणी वगैरे टाकेल नाही, त्याच्यामुळे असं तुम्हाला समजणार नाही कसं झालं म्हणून. भरपूर असं मोठ्या साईजचं झालं होतं, उंचीला पण भरपूर मोठं होतं. हे बघा किती मोठ्या साईजचं झालं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्ही बघा ब्लँकेट स्वेटर वगैरे मी ठेवून दाखवलं तुम्हाला. तुम्ही याला स्ट्रीप वगैरे पण लावू शकता पकडण्यासाठी दोन्ही साईडनी. हे बघा भरपूर असं मोठे साईजचे आहेत बघा. चला तर मग भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.